त्याचप्रमाणे सर्व कार्यालय प्रमुख संस्थांचा सर्व स्टाफ आणि विद्यार्थी मित्रांनो आपल्या सर्वांना महाराष्ट्र आणि कामगार एक एक या ठिकाणी मित्रांना शुभेच्छा देतो एक मे एकोणीसशे साठ आपल्या राज्याची स्थापना झाली महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेमध्ये साठी जी आहे ती वेगवेगळी आंदोलन झाली या आणि या आंदोलनामध्ये एकशे सहा पत्करावं लागलं आणि त्यांच्या जे आपल्या राज्याची निर्मिती झालेली राज्याच्या निर्मितीनंतर आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मोठी कामगिरी केलेली आहे आणि देशाच्या जडणघडणीमध्ये जे आहे ते आपल्या राज्याचं योगदान जे आहे ते मोठं आहे आपण जे राष्ट्रगीतानंतर जे महाराष्ट्राचं राज्यगीत ऐकलं म्हटलो त्यामध्येच आपल्या महाराष्ट्राची गौरवशाली परंपरा आहे यासोबत दिन सुद्धा संवर्धन आणि संरक्षण व्हावं म्हणून एक मे अठराशे एक्याण्णव पासून जे आहे आंतरराष्ट्रीय स्तरावर जे आहे ते आपण कामगार दिन साजरा करतो आणि आज आपण कामगार दिन बी साजरा करतो आपल्या देशामध्ये राज्यामध्ये जगभरामध्ये जी आपण प्रगती केलेली आहे या प्रगतीमध्ये कामगारांचं योगदान जे आहे ते महत्त्वाचं आहे म्हणजे उद्योजक मालक जे आहे त्यांचं योगदान तर महत्त्वाचं आहेच परंतु कामगारांचं जे योगदान जे आहे ते मोठं योगदान आहे आणि योगदान या योगदानामधूनच आपण परिवासं कार्य जे हे ते केलेलं आहे आपल्या संस्थांमध्येही मागील एक वर्षामध्ये पूर्वीपासून जे आहे ते मोठं संस्थांचा जो आलेख जो आहे आपण सर्वांनी पाहिलेला आहे हा आलेख जो आहे तो सारखा वाढतो आहे दिवसेंदिवस आपल्याकडे येणारी भाविकांची गर्दी जी आहे ती वाढत आहे आणि ही गर्दी वाढणे संस्थांचा योगदान जे आहे ते मोलाच आहे हे कोणीही नाकारू शकत नाही संस्थांमध्ये मागच्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये आपण बरेचसे निर्णय घेतले आणि चांगले काम आपण सुरू केलेलं आहे एज्युकेशन कॉम्प्लेक्स मध्ये स्विमिंग टँक जो आहे तो सुरू केलेला आहे त्याचप्रमाणे बॅडमिंटन हॉल सुद्धा सुरू केलेला आहे मुलांच्या साठी जे आहे ते एम एस टी चा क्रॅश कोर्स जो आहे तो आपण घेतला जवळपास पंचेचाळीस दिवस जे आहे मुलांना जी मुलं बारावी ची परीक्षा देणार आहे त्यांच्यासाठीचा कॅश क्रॅश कोर्स घेतला त्याचप्रमाणे रेग्युलर मुलं लाडमिशन घेतील त्यांच्यासाठी सुद्धा जे आहे अकरावी बारावी सायन्स साठी मुलं ऍडमिशन घेतील त्यांच्यासाठीचा क्रॅश कोर्स सुद्धा जो आहे आपण सुरू केलेला आहे साईबाबा हॉस्पिटलमध्ये साईनाथ हॉस्पिटल मध्ये आपण नेत्रपेढी सुरू केलेली आहे आणि तीन डोनेशन आपल्याला झालेले आहेत आप आणि आपण ते आय बँक मधली जे डोनेशन आपल्याला मिळालेले आहेत ते रुग्णांवर ट्रान्सप्लांट करून त्यांना दृष्टी सुद्धा आहे म्हणजे बाबांनी जी दृष्टी आपल्या भक्तांना दिलेली होती तेच ते ते बाबांचं हे कार्य जे आहे आपण साईबाबा संस्थांच्या माध्यमातून पुढे नेत आहोत आपलं हॉस्पिटल सुद्धा जे आहे ते म्हणजे ऑफिस जसं पेपरलेस झालं तसं हॉस्पिटल सुद्धा जे आहे ते पेपरलेस होणार आहे काम सुरू आहे एक दोन दिवसामध्ये आपलं साईबाबा हॉस्पिटल सुद्धा जे आहे ते पेपरलेस होणार आहे त्यानंतर साईनाथ हॉस्पिटल जे आहे ते पेपरलेस होईल कामगारांचे प्रश्न जे आहेत कर्मचाऱ्यांचे प्रश्न जे आहेत ते बी सोडवण्याचा प्रयत्न जो आहे आपण केलेला आहे रजा सुट्ट्यांची जी मागणी होती ती मागणी सुद्धा मागच्या मीटिंग मध्ये पूर्ण झालेली आहे आणि या रजा सुट्ट्या कशा द्यायच्या त्या संदर्भाने नियोजन जे आहे ते त्या त्या डिपार्टमेंटकडून कडून मागितलेलं आहे आणि ही कामगार कर्मचाऱ्यांची जी रजा सुट्ट्याची मागणी जी होती ती पूर्ण करण्यात आलेली आहे सोबतच जे आहे ते छोटे छोटे प्रश्न होते काही कर्मचारी कुशल मध्ये काम करत होते बऱ्याच वर्षापासून परंतु अकुशलचं पेमेंट त्यांना मिळायचं तर त्यांना सुद्धा जे आहे ते कुशलचं पेमेंट देण्यासाठी ज्या फायली ज्या आहेत त्या मंजूर झालेल्या आहेत असे वेगवेगळे उपक्रम जे आहेत ते आपण मागच्या काही कालावधीमध्ये राबवलेले आहेत एज्युकेशन कॉम्प्लेक्स जे आहे फार मोठं एज्युकेशन कॉम्प्लेक्स झालेला आहे मी नेहमी सांगत असतो की ही जे आपलं शैक्षणिक संकुल जे आहे या शैक्षणिक संकुलाला साजेसं आपलं शिक्षण जे आहे ते आपलं सुरू झालं पाहिजे चांगलं सुरू झालं पाहिजे कारण आपली या ठिकाणी येणारी मुलं जी आहेत ते सर्वसामान्य आहेत आपल्या कर्मचाऱ्यांचीच मुलं आहेत आणि गरिबांची मुलं आहेत तर गरिबांना चांगल्या चांगल्या रीतीचं शिक्षण कसं दिलं पाहिजे यासाठीचा आपला सर्वांचा प्रयत्न असतो तर तो प्रयत्न सुद्धा जो आहे तो जो, जो स्पीड जो आहे हा स्पीड सुद्धा या पुढील कालावधीमध्ये आपल्याला आणखीन जास्त कसा आ, करता येईल यासाठीचा प्रयत्न सर्व या, या ठिकाणचा जो शिक्षण स्टाफ आहे त्यांनी केला तर म्हणजे स्पीड आणखीन दिला तर आपण आपलेच विद्यार्थी आहेत आपले आहेत आणि आजूबाजूच्या परिसरातील गोरगरीब विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी जे आपण चांगली संधी निर्माण करू शकतो अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आपल्या सर्वांना पूर्ण एकदा कामगार दिनाच्या आम्ही महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो सोबतच जे आहे मागच्या वर्षभरामध्ये ज्यांनी उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे या कर्मचाऱ्यांचं सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो या ठिकाणी जो कर्मचाऱ्यांचा गौरव होणार आहे तो प्रातिनिधिक स्वरूपात आहे म्हणजे आपण सर्वजण चांगले काम करतात चांगल्यामधून त्यातले त्यात जो आहे तो उत्कृष्ट आहे त्याला त्याचा गौरव करण्याचा प्रयत्न केलेला आहे पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा माझा नंबर या ठिकाणी कसा येईल माझा गौरव आपल्या कामामधून कसा होईल यासाठीचा सा प्रयत्न प्रत्येक कर्मचाऱ्याने केला तर निश्चितचपणे आपण चांगलं काम जे आहे ते बाबांच्या सारखं चांगलं काम जे आहे आपण या पुढील कालावधीमध्ये करू शकतो अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो ओम सायराम Producer JB Singh Chairman of Sai Kamala Charitable Trust Shirdi विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल शिर्डी कोपरगाव रोड कोकमठाण तालुका कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय मोफत उपचार व शस्त्रक्रिया एन्जिओग्राफी एन्जिओप्लास्टी बायपास सर्जरी सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत सोनोग्राफी फक्त चारशे रुपयात एक्स रे फक्त शंभर रुपयात लॅब तपासणीवर वीस टक्क्यांपर्यंत सूट, सूट। गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन पंचावन्न